नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वांना सांगण्यास आनंद होत आहे की नवीन पोलीस भरतीला अखेरतः मंजुरी मिळाली आहेत आणि 13,560 पदांची भरती होणार आहे. तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर व्हिडिओ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे सविस्तर आपण माहिती बघणारच आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं आता म्हणणं आहे की नेमकी फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, म्हणजे आपला GR कधी येईल. तर GR संदर्भात जो तुमचा प्रश्न आहे तर तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच क्लिअर करणार आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुमचे पोलीस भरती संदर्भात जेही डाऊट्स असतील ते मी क्लिअर करेल. आणि गृह खात्याने police bhartila manjuri दिलेली आहेत आणि ह्या पोलीस भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नवीन पोलीस भरती करणारे मुलं आलेले आहेत, तर त्यांना याच्या संदर्भात जे मार्गदर्शनाची गरज आहे. नेमकी नवीन पोलीस भरतीमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश आहे आणि कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत, तर याच्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देईल. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आणि टेलिग्राम चॅनलला मी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत तर त्याचे जे PDF येत असतात तर मी तिथेच टाकत असतो. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर पोलीस दलामध्ये 13,560 पदांसाठी जे पोलीस भरतीला मान्यता मिळाली आहेत, म्हणजे 13,560 पदांची यावेळेस भरती होणार आहेत. तर मागच्या वर्षीच्या तुलनेने थोडे कमी आहेत, पण ठीक आहेत, म्हणजे जास्तही कमी नाही आहेत, 2-3 असं म्हणजे थोडेसा प्रमाणामध्ये जे हे कमी जरी असले तरी भरती निघले. त्याच्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाची माहिती होती आणि भरपूर मुलांची वयोमर्यादा पण संपत आलेली आहे, त्याच्यामुळे जे ही भरती आता निघेल. तर तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणं आहे की नेमकी फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर फॉर्म भरण्यास जे 100% पुढच्या महिन्यात सुरुवात होणार आहेत, कारण की पोलीस भरती संदर्भात जेही काही प्रक्रिया आहेत ते पूर्ण झालेले आहेत, रिक्त जागा पण आलेल्या आहेत. फक्त इतकं आहे GR जो आहे तो पुढच्या महिन्यामध्ये येईल आणि GR आल्यानंतर लगेच आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि जेव्हा GR येईल तर तो अचानकमध्येच येईल, तर तुम्हाला म्हणजे लगेच कळेल की GR आला आहे म्हणून आणि किती पदे तर ऑलरेडी आपल्याला कळलेलेच आहेत. नंतर लगेच आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि तुमच्यापैकी आता भरपूर मुले जे नवीन पोलीस भरती तयारी करत आहेत तर त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. तर नेमकी पोलीसमध्ये भरती होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहेत, वयोमर्यादामध्ये काय मुलांचं म्हणणं आहे की वयोमर्यादा संपत आले आहेत, तर याच्या संदर्भामध्ये मी जे सविस्तर एक व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सविस्तर गायडन्स करेल नेमकी तुम्ही तुमचं मॅनेजमेंट पोलीस भरतीसाठी स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजेत, तर त्याच्यावरती मी येणाऱ्या काळामध्ये नक्की व्हिडिओ बनवेल.